तर असं या कलियुगामध्ये अशा घटना घडत आहेत की त्या ठिकाणी काय झालंय की त्या ठिकाणी स्त्रीचं राज्य आलेलं आहे आणि शालकाचं राज्य त्या ठिकाणी घराघरामध्ये त्या ठिकाणी येऊन पोहोचलेलं आहे. आणि स्त्रियांच्या क्रियती स्त्रिया हा म्हणजे काय म्हणतंय की स्त्रियांची विक्री त्या ठिकाणी व्हायला लागलेली आहे. असं कलियुगामध्ये या गोष्टी घडत राहणार आहे असं भगवंतांनी त्या ठिकाणी आपल्याला आधीच सूचित करून दिलेलं होतं. एवं पश्य कले दोषान पर्यटवनवियातम यमुना तटमाप्नोत यत्र लीला हरे भूत. की अशा तऱ्हेने भगवंत त्या ठिकाणी नारद मुनी फिरत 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 काय झालं की त्या ठिकाणी यमुना तटेवरती ज्या ठिकाणी भगवत कीर्तन आणि ज्या ठिकाणी श्रीमद भागवताची कथा चालू होती त्या ठिकाणी फिरत फिरत ते त्या ठिकाणी पोहोचून गेले. आणि त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्यांनी काय केलं, त्या मुनींनी म्हटलं की त्या ठिकाणी असं एक आश्चर्य त्यांना त्या त्या ठिकाणी बघायला मिळालं की त्या ठिकाणी वृद्धो द्रौपदितो पार्थे निश्वता वचने तती शुश्रुते प्रोबदंती रुदती च तयो पुराहा. की काय झालं की दोन वृद्ध आणि एक स्त्री त्या ठिकाणी त्यांना दिसली. की एक स्त्री आहे ती तरुण आहे आणि मुलं जे आहेत ते वृद्ध झालेले आहेत. बघा याचा आपण कधी बघितलेलं आहे का की आई तरुण आणि मुलग मुलं जे आहेत म्हातारे असं आपण बघितलेलं नाही. परंतु ते त्या ठिकाणी नारद मुनींनी त्या गंगा तटावरती त्या ठिकाणी गेले तर त्यांनी त्या ठिकाणी असे दृश्य बघितलं की त्या ठिकाणी एक तरुणी आहे आणि त्या ठिकाणी दोन वृद्ध त्या ठिकाणी तिच्या जवळ त्या ठिकाणी झोपलेले आहेत. त्या स्त्री जवळ ते पुरुष झोपलेले आहेत. आजूबाजूला त्या ठिकाणी त्या स्त्रिया दिसत आहेत. तर त्या काय त्या त्या ठिकाणी गंगा नदी वगैरे जे आहे त्या सर्व काही त्या ठिकाणी होत्या. त्या ठिकाणी त्या ठिकाणी मग नारद मुनी म्हणतात भो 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 साधो क्षणतिष्ठ मचीयांती नाशनम दर्शनम तव लोकस्य सर्वथा परम. की त्या तरुणीने सांगितलं की साधूजी, की नारायणजी, की तुमच्या या क्षणामध्ये तुमचं काय आहे की साधू पुरुषाचं दर्शन जास्त ते असं असतं ते क्षणभंगूर आहे. त्या ठिकाणी असं होत असतं की साधू महाराजांच्या दर्शनाने सुद्धा काय होत असतं की आपलं पापाचं त्या ठिकाणी काय होतं नाश होत असतो. म्हणजे साधूंच्या दर्शनात सुद्धा आपल्या पापांचा काय होत असतं त्या ठिकाणी नाश त्या ठिकाणी होत असतो असं त्या ठिकाणी सांगितलं आहे. नारद मुनी सांगतात का कासितों कामितो मेचा नारताया पदमलोचनः वदम देवी सविस्तार स्वस्थ दुःखस्य कारणम. की त्या ठिकाणी देवर्षी नारदांनी सांगितलं की तुझं दुःखाचं कारण काय आहे आणि ते दोन पुरुष कोण आहेत आणि त्या तुझ्या अवतीभोवती कोण आहेत असं मला त्या ठिकाणी सांग, असं त्या ठिकाणी त्यावेळेस विचारतात. त्यावेळेस ती सांगते अहम भक्ता अहम भक्तिरिति ख्याता इमो ते तनयो मतो ज्ञान वैराग्य नामानो कालयोग जर्जरी. काय सांगितलं की मी भक्ती आहे आणि हे दोन काय आहेत भक्ती आणि ज्ञान आहे.
म्हणजे काय झालेलं आहे की त्या ठिकाणी भक्ती आणि ज्ञान काय झालेलं आहे, लोप पावली आहे. म्हणून त्या ठिकाणी काय झालं आहे की ते वृद्ध झालेले आहे. कलियुगामध्ये काय झालं, भक्तीला आणि ज्ञानाला स्थान राहिलेलं नाही, त्यामुळे ते वृद्ध झालेले आहे, अशी तरुणी त्या ठिकाणी सांगते आहे. आणि त्या आजूबाजूला ज्या होत्या त्या काय होत्या, त्या गंगा यमुना ज्या नद्या, त्या नद्या त्या ठिकाणी माझ्या अवतीभोवती त्या होत्या असं त्या ठिकाणी त्या सांगतायत. मग तुझा जन्म कुठे झालेला आहे? मग तिने सांगितलं उत्पन्नो द्रविडे देशो, की द्रविड देशामध्ये माझा जन्म झाला आहे, की कर्नाटक राज्यामध्ये क्वचित क्वचित, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये क्वचित क्वचित राहिली आणि गुर्जर म्हणजे काय की गुजरातमध्ये गेली. आणि त्या ठिकाणी काय झालं की ती गुजरातमध्ये गेल्यानंतर ती काय झाली, त्या ठिकाणी ती तरुण झाली आणि ते दोघं म्हातारे झाले. महाराष्ट्रामध्ये भक्तीला थोडं स्थान होतं त्यावेळेस, परंतु गुजरातमध्ये बिलकुल स्थान नव्हतं त्यावेळेस. मग त्या ठिकाणी ती म्हातारी झाली आणि तिथून ती गेली आणि कुठे गेली, शेवटी वृंदावनात गेली. आणि वृंदावनात गेल्यानंतर काय झालं की ती तरुण आणि ते दोघं म्हातारे पुरुष त्या ठिकाणी घेऊन त्या ठिकाणी बसली होती. मग त्या ठिकाणी नारद मुनी आले आणि नारद मुनींना सांगितलं की नारदा, तुमच्या दर्शनाने सर्व पाप नष्ट होत असतात, तुम्ही सुद्धा माझ्या बालकांना काय करा, त्या ठिकाणी ते मूर्छित झालेले आहेत तर त्यांना तरुणपण द्या आणि त्या मूर्छितांना त्यांना बाहेर काढ, असं त्या ठिकाणी ती बालिका नारद मुनींना सांगते आहे. त्यानंतर वृंदावनम पुनः प्राच्य नवीने सुरुचिपणी जाताहम युक्ती संप्रेष्टा शाश्वत. ती काय सांगितलं की आता मी वृंदावनामध्ये पुन्हा वृंदावनामध्ये येऊन गेलेली आहे. आणि वृंदावनामध्ये आल्यानंतर काय झालेलं आहे की त्या ठिकाणी मी तरुण झालेली आहे आणि ते दोघं वृद्धच्या वृद्धच राहिले, परंतु ते काही वाढले नाही, त्यांचं वय काय राहिलं तसे वृद्धच राहिले त्या ठिकाणी.
मीठे रस सोबरियोरी राधा रानी लागे, राधा रानी लागे, मन कारो कारो यमुना तीर पानी लागे, राधे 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 राधे।
या मावशी.
मीठे रस सोबरियोरी राधा रानी लागे, राधा रानी लागे, मन कारो कारो यमुना तीर पानी लागे, राधे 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 राधे। यमुना जी तो काली काली राधा गोरी गोरी, यमुना जी तो काली काली राधा गोरी गोरी, वृंदावन में धूम मचावे बरसाने की गोरी, वृंदावन में धूम मचावे लागे की गोरी. वृषभानु के लाल तो मोर गाने लागे, गुरदाने लागे, मन कारो कारो यमुना जीरो पानी लागे. ओ मीठे रस सोबरियोरी राधा याने लागे, राधा याने लागे, मन कारो कारो यमुना जीरो पानी लागे, मन कारो कारो यमुना जीरो पानी लागे. पंढरपुरात या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, लगीन देवाचं लागत. पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, अरे सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा विरुदाच्या होती रुक्मिणी कुमार, मिळवली पत्रिका तिने नेसवून त्यावर, टाळ मृदुंग अरे टाळ मृदुंग हौसान वाजत, सोन्याच्या बाशिंग लगीन देवाचं लागत, अरे सोन्याच्या बाशिंग लगीन देवाचं.
या भगवती नगरीत काही वाजत गाजत, या भगवती नगरीत काही वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
बस बस, अजून घेऊ आपण नंतर. मग त्या ठिकाणी वृंदावनामध्ये गेल्यानंतर ती तरुणी तरुण झाली आणि ते दोघं मुलं जे आहेत त्या ठिकाणी ते वृद्ध राहिले. त्यानंतर भक्ती सांगते आहे, कथम परीक्षिता राज्ञा स्थापितो हा सुकाली प्रवृते कालो सर्वास कुत्र गतो महान. की भक्ती म्हणते की राजा परीक्षिताला या पापी कलियुगामध्ये आश्रय का कसा मिळाला ते आम्हाला तुम्ही सांगा. नारद यत्फलम नास्ति तपसा न योगेन समाधिना तत्फलम लभते सम्यक कलो केशव कीर्तनात. की कलियुगामध्ये जरी अनेक दोष असले परंतु काही चांगले दोष सुद्धा आहेत, की सर्वच वाईट दोष आहेत असं नाही. की त्या ठिकाणी काय आहे, संकीर्तन त्या ठिकाणी होत असतं, बरोबर आहे का नाही? भागवत कथा होत आहे, पारायण होत आहे, असे अनेक प्रकारचे जे काही सत्कर्म आहेत ते सत्कर्म अजून लोप पावलेले नाहीत, म्हणून काही दोष सुद्धा सर्वच काही दोषी नाहीत. म्हणजे कलियुगामध्ये काही गोष्टी चांगल्या सुद्धा त्या ठिकाणी भगवंतांनी त्या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. आणि अशा या कलियुगामध्ये पुढे ते नारद मुनी सांगत आहेत की या बालिकेला तू व्यर्थ खेद खेद का कशासाठी करते आहे, तू कुठलाही खेद करू नको. जरी तुझे बालक जरी वृद्ध झालेले असतील तरी सुद्धा ते तरुण होतील, तू कुठलाही खेद करू नको. त्यावेळेस ते तरुणी सांगते की भगवंत तुम्हाला काय करायचं तुम्ही करा आणि माझ्या दोघं वृद्ध मुलांना त्या ठिकाणी तरुण करून द्या. त्यावेळेस नारद मुनी त्यांच्या समोर जाऊन त्या ठिकाणी गीता भागवत त्या ठिकाणी सर्व काही पठण करतात, तरी सुद्धा ते वृद्धांना ऐकू येत नाही. ते एवढ्या कलियुगामध्ये ते गुरफटलेले असतात. त्या ठिकाणी मग वेदो वेदांत घोषच गीता पाठे मुहुर्मुहु चोद्यमानो तथा तेन कथम चित्तोसी भारत. की झालं की नारद मुनींनी वेद वेदांताचा घोष घोषात त्या ठिकाणी केलेला आहे, परंतु तरी सुद्धा काय झालं की ते वृद्ध उठत नाही. की नारदांनी त्यांना आकाशवाणी झाली, वरून अवकाशवाणी झाली आणि अवकाशवाणी झाल्यानंतर नारदांना ते काय बोलले ते समजलं नाही. परत त्यांनी विचारलं की अवकाशवाणी झाली खरी, परंतु नेमकं काय करायचं मला कळालं नाही. त्याच वेळी नारदांच्या समोर काय झालं की कोट्यावधी सूर्यासारखे अनंत तेजस्वी असे सनकादी ऋषी त्या ठिकाणी आले. सनकादी ऋषी म्हणजे काय ते, त्यांचं वय किती होतं, अवघं पाच वर्ष. किती? अवघं पाच वर्ष असे सनकादी ऋषी होते. की ज्यावेळेस ब्रह्मदेवांनी या जगताची उत्पत्ती करायची होती, तर उत्पत्ती करायच्या वेळेस आधी सनकादी ऋषींना त्या ठिकाणी उत्पत्ती केली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जगाची उत्पत्ती करा, परंतु ते त्यांनी ऐकलं नाही, ते तसेच त्या ठिकाणी निघून गेले. फक्त त्यांचा अवघं पाच वर्षाचं वय त्या ठिकाणी आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही ह्या जे वासनारूपी जो कलियुग आहे किंवा जो मानव देह आहे त्याच्यामध्ये आम्ही गुरफटणार नाही असं त्यांनी सांगून दिलं आणि ते त्या ठिकाणी निघून गेले. असे सनकादी ऋषी त्या ठिकाणी भगवंतांना त्या ठिकाणी भेटले आणि त्यांनी सांगितलं. मग त्यानंतर नारद नारद म्हणतात, इदानी भूरी भाग्येन भवद्भि संगमो भवात कुमारा बहुता शीघ्र कृपा कृत्वा ममो भवी. की नारद मुनी सांगतायत की मद भाग्यानी, की माझ्या काहीतरी भाग्यानी तुमची आणि माझी भेट त्या ठिकाणी झालेली आहे. बघा, ज्यावेळेस आपल्याला एखाद्या संतांची, एखाद्या भगवंताची, गुरुची आपल्याला जर कधी भेट होत असेल तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी भगवंतांनी सांगितलं की त्या ठिकाणी मदभाग्याने तुमची माझी भेट झालेली आहे आणि मला त्या भाग्यामुळे जे काही भेट झाल्यामुळे तुम्ही मला काय करा, त्या ठिकाणी सतकर्म काय आहे, कोणते आहे, कसे आहे ते मला तुम्ही सांगा, ते कसे करायचे, कुठे करायचे मला सांगा. त्यावेळेस ते कुमार सांगतात, मा चिंता करू देवे हर्षचित्ते समावह उपाय सुख साध्यत्र वर्तते पूर्व एविहा. की सनकाद ऋषी म्हणायला लागले की आपण चिंता करू नका, प्रसन्नता ठेवा आणि त्या ठिकाणी साधा सोपा उपाय मी तुम्हाला सांगतो आहे. बघा, ज्या ठिकाणी आपल्याला काही दोष असेल, काही गोष्टी आपल्याला अडचणीच्या असतील, त्या ठिकाणी उपाय असतो. या ठिकाणी सुद्धा जो नारदांना जे काही दुःख झाले होतं त्या दुःखावरती सुद्धा सनकाद ऋषींनी सांगितलं की तुम्ही कुठलेही दुःख करू नका, त्या ठिकाणी मी तुम्हाला काही उपाय आहे तो उपाय तुम्हाला सांगतो, तो उपाय तुम्ही करा आणि त्या उपायाने तुम्हाला काय होईल की त्या ठिकाणी तुम्हाला फलप्राप्ती त्या ठिकाणी होणार आहे असं त्यांनी सांगितलं. प्रलय हि गो भविष्यामि श्रीमद् भागवते धने केले दोषामे सर्व सिंह शब्दा दुर्गा इव. की काय सांगितलं की सिंह जसा गर्जना करतो आणि त्यावेळेस काय असतं, लांडगे काय असतात, पळून जात असतात त्यांच्या आवाजाने, बरोबर आहे का नाही? ते त्यांच्या आवाजाने लांडगे त्या ठिकाणी पळून जात असतात. त्याचप्रमाणे श्रीमद भागवत असं आहे की त्याच्या शब्दांनी सुद्धा कलियुगातले जे काही दोष आहेत ते पूर्णपणे नाहीसे होऊन जातील. दोष नाहीसे करण्यासाठी कलियुगामध्ये सर्वात श्रेष्ठ म्हणून सांगितलंय की एक पंचम वेद त्या ठिकाणी वेदव्यासाने निर्माण केला आणि ती भागवत कथा आपल्यापर्यंत पोहोचवली की आपल्या दोषांचं निवारण आपल्या पितरांना मुक्ती प्राप्तीसाठी त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. वेद वेदांत घोषेचे गीता पाठे प्रबोधितम भक्ती ज्ञान विरागाना दोधनिष्ठंती यदा. की नारद मुनी म्हणाले आहे की वेदांताचे पठण आणि गीता पठण, ज्ञान वैराग्य जे काही आहे ते सर्व काही ऐकायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला कथन त्या ठिकाणी करायचं आहे. की त्या ठिकाणी मग त्या ठिकाणी ते कुमार सांगतायत की भगवंता तुम्ही पुराणांचं वेदांचं त्या ठिकाणी तुम्ही काय कराय, भक्ती ज्ञान तुम्ही त्या ठिकाणी प्रकाशित करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की त्या ठिकाणी संकीर्तन करावं लागेल, भगवंताचं नामस्मरण तुम्हाला त्या ठिकाणी करावं लागेल, त्यावेळी तुम्हाला तुम्हाला ज्ञान आणि भक्तीची त्या ठिकाणी तुम्हाला प्राप्ती होणार आहे. भाग्योदये बहुजन्म समर्जिते सत्संगमचलभे पुरुषो यदा वै अज्ञान हेतुकृत मोहत मंदकार नाशम विद्या हि ततो विवेकाः. की सनकादी ऋषी सांगतायत की जेव्हा मनुष्याच्या अनेक जन्मांच्या पुण्याचा उदय होत असतो त्यावेळेस सत्संग प्राप्त होत असतो.
आपल्याला सुद्धा सत्संग प्राप्त झालं. काय झालं की आपल्या अनेक जन्मांचा काहीतरी पुण्याचा उदय झाला, म्हणून आपण या ठिकाणी येऊन बसलो आणि आपण या ठिकाणी कथा आपण त्या ठिकाणी श्रवण करतो आहे. हे प्रत्येकाच्या भाग्यामध्ये नाही, भाग्यवंतालाच ते प्राप्त होणार आहे. म्हणून आपलं कुठलं तरी भाग्य आहे आणि ते भाग्य आपल्याला या ठिकाणी इथपर्यंत खेचून आणलेलं आहे. म्हणून मी आताच मगाशी बोललो की ज्याला आवड आहे त्याला सवड शंभर टक्के राहणार आहे. शेजार पाजारचे येणार नाही, पण बाजूच्या कॉलनीतले या ठिकाणी येतील, असं सुद्धा त्या ठिकाणी होतं.
बिनु सतसंग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न होई. बिनु सतसंग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न होई. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
गोपाल कृष्ण भगवान की जय. त्या ठिकाणी सांगायला लागले, नारद मुनींना सांगायला लागले की तुम तुम्ही नम्र आणि विवेकवान आहात, म्हणून त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी कथा श्रवणासाठी तुम्ही काहीतरी जागा शोधा. आणि त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की हरिद्वाराजवळ आनंद नावाचा एक घाट आहे, त्या घाटाजवळ तुम्ही तिथे जा आणि तिथे काय आहे, श्रीमद भागवत कथा त्या ठिकाणी चालू आहे. किती हजार वर्षापासून त्या ठिकाणी श्रीमद भागवत कथा त्या ठिकाणी काय आहे, त्या ठिकाणी चालू आहे, असं त्या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे. आणि त्या ठिकाणी मग त्या ठिकाणी नारद मुनी त्या ठिकाणी जातात आणि गेल्यानंतर त्या ठिकाणी ती भागवत कथा त्या ठिकाणी श्रवण करत असतात. आणि त्या श्रवण करता करता मग त्या ठिकाणी कोण कोण आले भागवत कथा श्रवणासाठी? बघा, भागवत श्रवण करण्यासाठी की त्या ठिकाणी धावत धावत काय झालं की पहिल्यांदा विष्णूचे जे भक्त आहेत ते भक्त त्या ठिकाणी आले. विष्णूचे भक्त त्या ठिकाणी धावत धावत आले. त्यानंतर भृगु, वशिष्ठ, गौतम म्हणजे जे काही देव आहेत, किन्नर आहेत, जे काही आहेत ते सर्वच्या सर्व त्या ठिकाणी काय झाले, त्या कथा श्रवणासाठी आले. बघा, आता देवांना काही गरज आहे का? ते देव असून सुद्धा ही देव दुर्लभ कथा ते त्या ठिकाणी ऐकायला आले. का आले? की त्यांना सुद्धा माहिती की आपले सुद्धा काही दोष असतील, आपल्या सुद्धा काही असतील त्या गोष्टी, त्या दोष आपले त्या ठिकाणी काय होईल, निवारण होतील त्या ठिकाणी, म्हणून ते सुद्धा त्या कथा श्रवणासाठी त्या ठिकाणी आले. अशी देव दुर्लभ कथा त्या ठिकाणी सुरू झाली. आणि त्या दंडकारण्यामध्ये हिमालयाच्या काठी त्या ठिकाणी काय झालं की त्या ठिकाणी देव, किन्नर वगैरे दानव सर्वजण त्या ठिकाणी आले आणि त्या त्या ठिकाणी कथा श्रवण कथा त्या ठिकाणी सुरुवात झाली. असे अनेक उप उपनिषद वगैरे त्या ठिकाणी सर्व काही त्या ठिकाणी आले. आणि त्या ठिकाणी कथा कोण सांगत होतं? त्या ठिकाणी शुकदेवजी महाराज सांगते. जय शब्दो नम शब्द संगा शब्द सतेच चूर्णलाभ प्रसूनानाम निक्षेप महागुण. काय काय झालं की सगळीकडे जय जयकार चाललेला आहे, सर्वांकडे त्या ठिकाणी नमस्कार चाललेला आहे आणि त्या ठिकाणी बुक्का गुलाल त्या ठिकाणी उडवत आहेत. पुंडलिक वरदे हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय असा त्या ठिकाणी काय झालं, जयघोष त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. काय काय झालं की जयघोष त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि त्या ठिकाणी जयघोष होत असताना त्या ठिकाणी झालं विमान आले आणि विमानामधनं अनेक देवी देवता त्या ठिकाणी कथा श्रवणासाठी त्या ठिकाणी उतरलेले आहेत. आणि त्या सनकादि ऋषींनी त्या ठिकाणी त्या भागवत शास्त्राची काय सांगितली महिमा त्या ठिकाणी सांगितलेली आहे की भागवत शास्त्र कसं आहे की अठरा हजार श्लोक आहेत, त्या ठिकाणी बारा स्कंद आहेत आणि तीनशे पस्तीस अध्याय आहेत. असं त्या ठिकाणी असं महापुराण त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की असं महापुराण त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी त्या कथेचं वाचन होत आहे. आणि ती कथा श्रवण करत असताना असं त्या ठिकाणी घडलं की त्या ठिकाणी भक्ती, ज्ञान आणि वैराग्य काय झालं त्या ठिकाणी नाचत नाचत आले त्या ठिकाणी. म्हणजे काय झालं की त्यांना सुद्धा त्या ठिकाणी ज्ञान प्राप्ती झाली आणि वैराग्य प्राप्त झाले आणि त्या त्या कथा मंडपामध्ये ते नाचत नाचत त्या ठिकाणी आले. आणि त्या ठिकाणी ते नाचत नाचत आले आणि नाचत असताना मग त्या ठिकाणी म्हटलं गेलं, दुर्लभे कथा लोके श्रीमद भागवते वदा कोटी जन्म समुत्तेन पुण्य नैव तु लभ्यते. की कोटी जन्माच्या पुण्याशिवाय ही भागवत कथा लाभणार नाही असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. की आपलं सुद्धा काय झालं की कोटी काही जन्माचं भाग्य असेल आणि ते भाग्य असल्यामुळे आपण या ठिकाणी आलो आणि ही भागवत कथा त्या ठिकाणी आपण श्रवण त्या ठिकाणी करत आहोत. अशी ही देवदुर्लभ भागवत कथा त्या ठिकाणी आपण या ठिकाणी श्रवण करत आहोत. अशी ही कथा त्या ठिकाणी श्रवण आणि पठन दर्शनाने सुद्धा त्या ठिकाणी काय होतं, सर्व पापांचा नाश होत असतो. श्रवण केल्याने तर होतं, पण नुसते तुम्ही त्या मंडपात जाऊन दर्शन जरी घेतलं तरी सुद्धा तुमच्या पापाचा नाश त्या ठिकाणी होत असतो. बघा, म्हणजे त्या ठिकाणी भगवंतानी प्रत्येक ठिकाणी आपल्याला उपाय देऊन दिलेले आहेत की आपण म्हणतो ना मला हे जमणार नाही ते जमणार नाही, भगवंतानी सर्व काय करून दिले. तुम्हाला यायचं नाही ना, तुम्ही फक्त दर्शनाला या, मंडपाला तुम्ही त्या ठिकाणी या, दर्शन करून जा, तरी सुद्धा तुमचं काय होणार आहे, पाप त्या ठिकाणी निघून जाणार आहे. पण ते सुद्धा लोकांना जमत नाही. असा हा काय आहे कलियुग म्हटला गेलेला आहे. म्हणून की कलियुगामध्ये ते सुद्धा लोकांना तेवढी सवड नाही. फक्त काय झालेलं आहे, कशा मागे पडताय, पैशाच्या मागे आणि संसाराच्या मागे. संसार काही देणार आहे का? संसारातला कोणीही आपल्या कामात येणार नाही. आपण फक्त सोबत काय घेऊन जाणार आहे, आपलं पुण्य त्या ठिकाणी घेऊन जाणार आहे. जे काही सत्कर्म करू ते सत्कर्म आपलं त्या ठिकाणी सोबत जाणार आहे. हा देह जो आपल्याला प्राप्त झालेला आहे ना, तो सत्कर्म करण्यासाठी प्राप्त झालेला आहे, मौज मजा करण्यासाठी नाही. नाही तर आलेलो आहे खाऊन पिऊन घ्या आणि मजा करून घ्या असं चालणार नाही. त्या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, की अशा कथा श्रवण करायचे आहे आणि कथा श्रवण करून त्या ठिकाणी आपल्याला काहीतरी प्राप्ती त्या ठिकाणी करून घ्यायचं आहे, आपल्या दोषांचं निवारण त्या ठिकाणी करून घ्यायचंय. असं त्या ठिकाणी तेने वाङ्मयी मूर्ती प्रत्यक्षा वर्तते हरे सेवा नाचकास्त दर्शनात पाप नाशनी, की नुसतं दर्शनाने सुद्धा त्या ठिकाणी होतं पापाचा नाश त्या ठिकाणी होणार आहे. अशी ही कथा आपल्याला त्या ठिकाणी नारद मुनीने आपल्याला त्या ठिकाणी तिथपर्यंत घेऊन गेले आणि भक्ती ज्ञान वैराग्याला त्या ठिकाणी काय केलंय, त्या ठिकाणी तरुण त्या ठिकाणी केलं आहे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा.
ओम श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. कृष्ण
गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवम.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. गोविंद मेरी यही प्रार्थना है, गोपाल मेरी यही प्रार्थना है. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. गोपाल कृष्ण भगवान की जय.
म्हणजे जे महात्म्य आहे त्या महात्म्यामध्ये काय सांगितलं की असं एक उदाहरण त्या ठिकाणी दिलं की काय झालं की भागवत श्रवणाने काय झालं की भक्ती आणि ज्ञान ज्ञान आणि वैराग्य जे वृद्ध होते ते सुद्धा काय झाले, तरुण झाले. अशी प्राप्ती त्या ठिकाणी होत असते. असं त्या ठिकाणी नारद आणि भक्तीच्या संवादामध्ये आपल्याला त्या ठिकाणी भगवंतांनी सांगितले. आता पुढे अजून एक त्या ठिकाणी एक कथा सांगतायत की ती कथा म्हणजे काय झाली, कुठली आहे ती कथा आहे की आत्मदेव नावाची एक कथा आहे, आत्मदेवाची कथा आहे. त्या ठिकाणी मोक्ष प्राप्ती कशी होणार आहे हे त्या ठिकाणी आपल्याला ह्या कथेद्वारे आपल्याला त्या ठिकाणी समजणार आहे की त्या ठिकाणी प्रेत योनीतून आपल्याला मोक्ष कशी प्राप्त होणार आहे, आपल्या पितृंना मोक्ष कसं प्राप्त होणार आहे. असं काय म्हटले की गोकर्ण आख्यान त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी श्रवण करायचं आहे. गोकर्ण आख्यानामध्ये आपले अनेक प्रश्न जे आहेत त्या प्रश्नांचं उत्तर त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. अशी गोकर्णाची कथा आपण आता त्या ठिकाणी श्रवण करणार आहे. आत्मदेव पुरे तस्मिन सर्व वेद विशारद श्रेष्ठाते निशानंतो द्वितीय इह भास्करा. की तुंगभद्रा नदीच्या काठावरती एक उत्तम नावाचं शहर होतं आणि त्या ठिकाणी काय होता, आत्मदेव नावाचा एक ब्राह्मण त्या ठिकाणी राहत होता. त्या त्याच्याकडे संपत्ती होती, तो ज्ञानी होता, सर्व काही त्याच्याकडे होतं, परंतु तरी तो दुःखी होता. दुःखी कशासाठी होता की त्याला काय होतं, संतती नव्हती. त्याला संतती नसल्यामुळे तो त्या ठिकाणी दुःखी होता. आणि तो दुःखी असल्यामुळे त्या ठिकाणी बरेच दिवस झाले आणि बरेच दिवस झाल्यानंतर त्यांनी विचार केला की आता आपण काय केलं, आपलं जे दुःख आहे ते दुःख कसं नाहीसं होईल. ते दुःख नाहीसं करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी आता विचार केला की आपण आपल्या आपला जो देह आहे तो देह आपण त्या ठिकाणी संपवून टाकायचा आहे. का संपवून टाकायचा? की आपल्याला काय आहे, संतती नाही आहे, आपल्या जिकडे संपत्ती आहे ती काय कामाची, आपल्याला वंशाला दीपक नाही, असं त्यांनी त्या ठिकाणी ठरवलं. आणि ते ठरवल्यानंतर त्या ठिकाणी एक दिवशी ते काय झालं, आणि त्यांना पत्नी होती, ती कशी होती, त्यांची पत्नी कर्कशा होती, संतान नव्हतं, ते त्यामुळे ते वै-, वैतागले होते. तिचं नाव काय होतं, धुंदुली, बरोबर आहे का नाही? तिचं नाव सुद्धा तसंच होतं, म्हणजे कर्कशा तर होती पण तिचं नाव सुद्धा त्या ठिकाणी काय होतं, धुंदुली. ती तिच्या धुंदीमध्येच कायम राहायची, काही घेणं देणं नाही. तू, तू तिकडे तुझं तुझं काही कर, तू किती जरी पंडित असेल तू तुझा घरचा पंडित, मी माझं सोडणार नाही, अशी ती धुंदुली होती, बरोबर आहे का नाही? की अशी धुंदुली ज्याच्या, ज्याच्या घरामध्ये धुंदुली राहिली तर त्याचं कधीही सार्थक त्या ठिकाणी होणार नाही, असं त्या ठिकाणी. मग ती धुंदुली होती आणि ती अशी कर्कशा होती. मग त्या ठिकाणी एक दिवशी आत्मदेव महा-, महाराजांनी काय केलं की आता आपण काय करू, आत्महत्या करून घेऊ. म्हणून त्यांनी काय केलं, त्यांच्या पोटाला दगड बांधला आणि आत्महत्या करण्याचा त्यांनी त्या ठिकाणी विचार केला. आणि ज्यावेळेस त्यांनी आत्महत्या करण्याचा विचार केला ते त्या ठिकाणी नदी काठाला गेले. परंतु ते आत्महत्या करत असताना त्या ठिकाणी काय झालं, एक साधू त्या ठिकाणी होती आणि त्या साधूंनी विचारलं की साधू महाराज, साधू महाराजांनी सांगितलं, ए ब्राह्मणा, तू काय करत आहे, तुला असं काय प्रॉब्लेम आहे की तू त्या ठिकाणी आत्महत्या करतो आहे? परंतु त्या साधू महाराजांनी आत्महत्या करू दिली नाही. त्यांनी काय सांगितलं की ब्राह्मणाने माझ्या समोर जरी आत्महत्या केली तरी मला दोष लागणार आहे. की ब्राह्मणाने जर माझ्या समोर आत्महत्या केली तर त्याचा दोष मला लागेल. काही लोक तर मारून टाकतात, त्याचा तर किती मोठा दोष असेल, ब्राह्मणाचं खाऊन जातात, त्याचा केवढा मोठा दोष असेल. हा नुसता आत्महत्या करतोय तरी मला मोठा दोष लागेल, मला पाप लागेल. यासाठी त्यांनी काय केलं की त्या ठिकाणी त्याला आत्महत्या करू दिली नाही. आणि त्यांनी सांगितलं की तुला काय त्रास आहे, कशासाठी आत्महत्या करतो आहे? हॅलो. मग त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की तू नदी काठी आत्महत्या करण्यासाठी तो गेलेला आहे. आणि त्या ठिकाणी तो एक साधू त्या ठिकाणी काय होतं, संध्या करत होता. कथम रोदिति विप्र कत्वां चिंता बलिशयी वदं त्वं सतुरं मह्यं स्वस्य दुःखस्य कारणम. की त्या ठिकाणी तुझं दुःखाचं कारण काय आहे, तू रुदन का करत आहे, रडत का आहे, आम्हाला तू सांग, असं त्या ठिकाणी विचारलेलं आहे. मग त्या महात्म्याने विचारल्यानंतर तो ब्राह्मण म्हणाला की मी त्या ठिकाणी आत्महत्या करणार आहे. मग त्यासाठी आत्महत्या कशासाठी करतो आहे की मला पुत्र प्राप्ती नाही आहे. मग त्यावेळेस तो महात्मा सांगतोय, दिग्विजं प्रवाहीनं दिगृह्यं च प्रजाविना दिग्धनं चापणस्य दिक्कुलं संतती विना. काय सांगितलं आहे की संताना संतान हे जीवनाचा धिक्कार असो, जर संतान नसेल तर त्या जीवनाचा धिक्कार आहे. धन असून सुद्धा काय कामाचं, मला संतान नाही, त्या धनाचा सुद्धा धिक्कार असो, असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून त्या ठिकाणी म्हणतात की ते आत्मदेव म्हणतात की भगवंता माझं काही तुम्ही कल्याण करा आणि कल्याण करून मला काही कल्याणासाठी तुम्ही काय करा की त्या ठिकाणी काय असेल तर मला सांगा. मग त्यावेळेस तो साधू महाराज सांगतो की मी तुझी ललाट रेष बघतो, कारण की तू जर आत्महत्या केली तर त्याचा मला दोष लागेल. त्यावेळेस तो त्याची ललाट रेष बघतो आणि त्याला सांगतो की तुला ह्या जन्मात काय, पुढच्या सात जन्मात सुद्धा संततीचा योग नाही, असं त्यावेळेस त्याला सांगितलं. तर तो अजून त्या ठिकाणी काय झाला, क्रोधित झाला आणि तो म्हणतो आता तर मी आत्महत्या केल्याशिवाय राहणारच नाही, मला पुत्र द्या, संतती द्या, नाही तर मी आत्महत्या करतो, असं तो ब्राह्मण त्या ठिकाणी सांगायला लागला. आणि त्या ठिकाणी असं सांगत असताना मग तो म्हणायला लागला की त्या ठिकाणी आत्महत्या हा मोठा पाप आहे, तुम्ही आत्महत्या करू नका, मग मला संतान संतती तुम्ही द्या. मग त्यावेळेस तो सांगतो की ठीक आहे. मग त्यावेळेस तो साधू काय करतो, त्याच्या त्या पिशवीमध्ये काही फळ असतं, ते फळ काढतो, ते फळ त्याला देतो की हे फळ घे आणि हे फळ तू काय कर, तुझ्या पत्नीला खायला दे, तुला संतती होईल. मग त्याला आनंद होतो, आनंद होतो, तो घरी येतो. आणि घरी आल्यानंतर त्याने काय केलं, ते फळ घेतलं आणि त्या धुंदकारीला त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्या धुंदकारीला सांगितलं की हे मला एक फळ दिलेलं आहे आणि हे फळ खाल्ल्यानंतर काय होईल, आपल्याला संतती प्राप्त होईल, तू संतती प्राप्तीसाठी हे फळ खाऊन घे असं सांगितलं. आणि त्यावेळेस त्या ठिकाणी फळ खात राहील. पण तिने फळ घेतलं आणि फळ घेतल्यानंतर तिने विचार केला, जर मी खरोखर हे फळ खाल्लं आणि मी जर खरोखर मला जर दिवस राहिले तर बरोबर आहे, मला जर दिवस राहिले आता त्या ठिकाणी काय होईल की कलियुगामध्ये अनेक गोष्टी घडत आहेत, तर मला मला दिवस राहिल्यानंतर मला पळता येणार नाही, जर या गावामध्ये काही दंगा मस्ती झाली तर मला पळता येणार नाही, मला जे डिलिव्हरीच्या वेळेचा जो त्रास आहे तो माझ्याने सहन होणार नाही, असे अनेक विचार त्या ठिकाणी ती करायला लागली. आणि ते विचार करत असताना ती सांगायला लागली की मला म्हणून संतती नको. मग तिच्याजवळ तिची बहीण होती. आता बहीण पण चांगली असली तर चांगलं शिकवेल आणि जर चांगली नसली तर काहीतरी वेगळं शिकवणार आहे. मग त्या ठिकाणी काय झालं, त्याची बहीण त्या ठिकाणी तिची बहीण त्या ठिकाणी आली आणि तिने सांगितलं की म्हणे काय झालं, म्हणे हे फळ दिलेलं आहे. मग ती म्हणाले की असं कर, म्हणे हे फळ काय कर, गाईला खाऊ घालून दे आणि मला सुद्धा दिवस आहेत आणि काय करायचं, मला मला मुलगा झालं जे काही होईल ते मी तुला देईल आणि तू काय करायचं त्याच्या बदल्यामध्ये मला संपत्ती त्या ठिकाणी पैसा काहीतरी देऊन टाकायचा, द्रव्य देऊन टाकायचं.